नमस्कार मंडळी, डेली नीलमोहना ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक संपूर्ण थाळी बघत आहोत. तर मंडळी, आता चैत्र महिना आहे, तर चैत्र महिन्यामध्ये बरेचसे असे सणवार येतात. चैत्र पाडवा म्हणजे हिंदू कॅलेंडरमध्ये नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो. तसंच चैत्रामध्ये विविध सणवार असतात. रामनवमी असते, चैत्र नवरात्र असते, स्वामी समर्थ महाराजांची जयंती असते, असे बरेचसे सणवार असतात, शुभ दिवस असतात. त्यावेळेला आपण गोडाधोडाचे पदार्थ नैवेद्याला नक्कीच बनवतो. तर आज आपण थोडक्यात एक थाळी बनवत आहोत. तर त्यामध्ये घरगुती पद्धतीने श्रीखंड जे आपण बाहेर शॉपमधून जे श्रीखंड आणतो तशाच चवीचं आपण घरी इथे श्रीखंड बनवत आहोत. तसंच एक फ्लॉवर आणि काजूची मिक्स भाजी बनवणार आहोत आणि सर्वांची आवडती, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी पिवळी बटाट्याची भाजीची पुरी आणि श्रीखंडाबरोबर अगदी सोबत असतेच असते ताटामध्ये. तर चला आपण आता फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण साधारण पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम दहीचा चक्का म्हणजे मलई चक्का येतो डेअरीमध्ये, तो आणलेला आहे. तुम्ही घरगुतीसुद्धा दही विरजून असं कापडामध्ये बांधून रात्रभर ते असं टांगून ठेवलं तर त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जातं आणि आपल्याला घट्ट दही मिळतं. पण मी इथे डेअरीतून घट्ट मलाई चक्का आणलेला आहे जो श्रीखंडासाठी वापरला जातो. तर साधारण पाव किलो आहे. त्यामध्ये आपण तेवढीच साखर बारीक वाटून घेतलेली आहे आणि त्यातली फक्त 200 ग्रॅम पहिले साखर टाकलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. जर आवश्यकता वाटल्यास तर आपण एक्स्ट्रा साखर त्यामध्ये ॲड करू शकतो. तर इथे आपण केशर आणि ड्रायफ्रूट्स स्पेशल चवीचं आपण श्रीखंड बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे काही केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवून ठेवलेल्या होत्या आणि थोडासा हलकासा पिवळा कलर, कारण की केशरला तेवढा इतका कलर येईलच असं सांगता येत नाही, म्हणून आपण थोडासा पिवळा कलरसुद्धा त्यामध्ये टाकला. तुम्हाला कलर वापरायचा नसेल तर स्किपसुद्धा करू शकतात. तर इथे दुधामध्ये आपण ते काड्या केशरच्या काड्या भिजवून ठेवल्यामुळे पिवळा कलर आणि त्याला केशरी कलर छान आलेला आहे. तर थोडंसं दूध 2-3 चमचे टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं. विस्करच्या साहाय्याने मस्तपैकी फेटून घ्यायचं. छान असं एकसारखं असं फेटायचं, अगदी क्रीमी मलईदार होईपर्यंत हे मिश्रण फेटत राहायचं. या मिश्रणामध्ये साधारण 4 ते 5 वेलच्या मी त्याच्यातले दाणे काढून साखरबरोबर थोडेसे कुटून घेणार आहे आणि तसंच एक बारीकसा दाणा जायफळचा सुद्धा घेणार आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित कुटून घेणार आहे. तर तुम्ही जायफळ इथे किसूनसुद्धा टाकू शकतात, पण मी इथे वेलचीबरोबरच कुटून घेणार आहे आणि ती पावडरसुद्धा आपण या श्रीखंडाच्या मिश्रणमध्ये टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं. अगदी मलईदार क्रीमी होईपर्यंत फेटून घ्यायचं. साखर तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तर तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकतात, पण साखर लवकर मिक्स होण्यासाठी पुन्हा 1-2 चमचे दूध टाकायचं, म्हणजे जेणेकरून साखर लवकर मेल्ट होते आणि या दह्याच्या मिक्सरमध्ये व्यवस्थित छान मिक्स होते. तर आता या फेटण्यासाठी थोडा वेळ लागतो, तर हे छान फेटून घ्यायचं. वेलची वगैरे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये मस्तपैकी सेट व्हायला ठेवायचं. तर मस्तपैकी स्वाद येतो, छान साखर मुरते. तर अगदी स्वीट शॉपमधून जे आपण श्रीखंड आणतो त्याच्यापेक्षाही अधिक चवीचं श्रीखंड तयार होतं. इथे आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकतात. तर आपण इथे राजभोग किंवा केशर ड्रायफ्रूट्स आपण चवीचं श्रीखंड बनवत आहोत. तर तुम्ही टेक्स्चर बघू शकता कसं हळूहळू सॉफ्ट आणि मलईदार होत आहे. तर अशा पद्धतीने फेटत राहायचं आहे. क्रीमी मलाई झालं की आपण छान असं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर मी साधारण 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता मी इथे डिशमध्ये काढलेलं आहे. आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. तसंच काही केशरच्या काड्या सजावटीसाठी ठेवायच्या आपल्या आवडीनुसार. तर अशा पद्धतीने आपण राजभोग किंवा केशर स्वादाचं आपण इथे श्रीखंड बनवलेलं आहे. अगदी छान चविष्ट झालेले. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा मंडळी आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याच पद्धतीने तुम्ही बेसिक एक श्रीखंडाचं मिक्सचर बनवून घेऊ शकतात आणि त्यामध्ये आपल्या आवडीनुसार वेगवेगळे फ्लेवर्स आपण श्रीखंडाचं बनवू शकतो. हे श्रीखंड पुन्हा आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात आणि आपण आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात. तर इथे आपण आता भाजी बनवत आहोत. तर इथे फ्लॉवर आणि काजू अशी मिक्स भाजी बनवत आहोत. अगदी हॉटेलसारखी त्याची चव झालेली आहे. तर इथे मी थोडं तेलाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तसंच 2 चमचे बटर घेतलेलं आहे. तसंच 1 टीस्पून आपण जिरा टाकला आहे आणि इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक ठेचून घेतलेलं आहे. ते तेलावरती छान परतवून घ्यायचं आणि चिमूटभर तुम्हाला हिंग आवडत असेल तर तुम्ही हिंग फोडणीमध्ये टाकू शकता. तर इथे थोडंसं मला तर तेल जास्त वाटत होतं म्हणून मी एका वाटीमध्ये वेगळं काढून ठेवलेलं आहे, कमी करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी साधारण 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, तर चॉपरच्या साहाय्याने बारीक चिरून घेतलेले आहेत. तर साधारण तुमच्याकडे जर लहान कांदे असतील तर तुम्ही 3 कांदे वापरू शकता. जास्त मोठे कांदे असतील तर 2 कांदे सफिशियंट आहेत. तर तेलावरती छान परतवून घ्यायचे. बघा मी इथे तेल कमी केलेलं आहे. तर आता कांदा छान परतवून घ्यायचा आहे अगदी मऊ शिजेपर्यंत. तर तुम्ही यामध्ये चिमूटभर मीठ टाकू शकतात, म्हणजे कांदा लवकर शिजून येतो. आणि झाकणसुद्धा ठेवायचं, म्हणजे जेणेकरून कांदा मऊ लवकर शिजतो आणि खाली चटकत नाही. तर अशा पद्धतीने कांदा आता आपण मऊ शिजवून घेणार आहोत.
कांदा नरम शिजेपर्यंत आपण काजू तळून घेऊया. तर दुसऱ्या कढईमध्ये मी थोडे काजू घेतलेले आहेत. तर काजूचं प्रमाण आपण आवडीनुसार वापरू शकतो. तर मी इथे साधारण 50 ते 60 ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि ते स्लाईसमध्ये करून घेतले, म्हणजे एकाचे असे 2 भाग करून घेतलेले आहेत, पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर छान असे करपूस तळून घ्यायचे आहेत काजू आणि काही काजू आपण बाजूला ठेवणार आहोत सजावटीसाठी आणि बाकीचे उरलेले काजू आपण भाजीमध्ये वापरून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्याला छान असा क्रिस्पी कलर आलेला आहे, असा ब्राउनिश असा हलकासा, जास्त जाळायचे नाही आहेत, नाही तर जळके काजू होऊन जातील. तर अशा पद्धतीने आपण काजू आता रेडी करून ठेवलेले आहेत. तर इथे कांदासुद्धा आपला रेडी झालेला आहे, छान नरम झालेला आहे, शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो ते सुद्धा मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेत, ते टाकायचे. तर त्याआधी मी इथे तेजपत्ता टाकलेला आहे आणि एक मोठी मसाला वेलची टाकलेली आहे. तर ती फोडून न टाकता मी अशीच अख्खी टाकलेली आहे, कारण की जास्त या वेलचीचा जास्त स्ट्रॉंग फ्लेवर नको आहे मला, मी फक्त अख्खी इथे टाकलेली आहे. तर तीसुद्धा तेलावरती 1 मिनिटभर परतवून घ्यायची आणि त्यामध्ये टोमॅटोचं आपण कटिंग केलेले आहे ते टाकायच्या आधी आपण इथे 2 टेबलस्पून बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर ते बेसनचं पीठ आहे ना कांद्याबरोबर छान परतवून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचं. साधारण 5 मिनटं मंद गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्यामध्ये 2 टोमॅटो, मोठ्या आकाराचे टोमॅटो ते चॉपरमध्ये बारीक करून घेतलेत आणि ते सुद्धा आपण आता कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि शिजू द्यायचे आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतवून झाले आणि त्याला तेलही सुटलेलं आहे कढईला. आता आपण काही मसाले यामध्ये टाकणार आहोत. तर पाव टीस्पून हळद टाकायची आहे. 1 ते 1.5 टीस्पून आपण तिखट लाल मिरचीचं तिखट टाकणार आहोत. तसंच अर्धा टीस्पून आपण काश्मीरी मिरची किंवा तुमच्याकडे एखादी रंग येणारी लाल मिरचीची पावडर असेल ती तुम्ही टाकू शकता. तसंच 1 टीस्पून आपण गरम मसाला किंवा चिकन मसाला, पनीर मसाला, तुमच्याकडे कोणताही मसाला असेल तर तो तुम्ही इथे वापरू शकतात आणि छान परतवून घ्यायचा आहे. अर्धा मिनिट ते 1 मिनिट छान परतून घ्यायचा. आता इथे तुम्हाला थोडंसं कढईला खाली मसाला जळल्यासारखं किंवा लागल्यासारखं वाटत असेल, पण आपण यामध्ये जेव्हा गरम पाणी टाकणार तेव्हा ते मसाला डिग्लेज होईल, म्हणजे कढईपासून सुटेल आणि त्याची जळकीसुद्धा अशी काही टेस्ट लागणार नाही, छान व्यवस्थित चव लागणार आहे. तर इथे मी थोडंसं एक साधारण 3 ते 4 टेबलस्पून पाणी टाकलेलं आहे आणि त्या पाण्यासोबतच हे मसाले, कांदा, टोमॅटो छान शिजू द्यायचा आहे. साधारण 5 ते 7 मिनटं मंद गॅसवरती झाकण ठेवून छान परतवून घ्यायचं आहे हे सर्व मसाले अगदी तेल सुटेपर्यंत.
आपल्याला ग्रेव्ही किती पातळसर घट्टसर हवी आहे त्यानुसार आपण एका साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला आवश्यकतेनुसार भाजीमध्ये पाणी टाकता येईल. तर गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. इथे चवीला थोडं सैंधव मीठ टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मंद गॅसवरती छान परतवून झालेला आहे. तर ग्रेव्हीचा जो बेस आहे तो व्यवस्थित तयार आहे, त्याला छान तेलही सुटलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे की एका कढईमध्ये जे आपण काजू तळले त्याच कढईमध्ये थोडंसं तेल होतं, त्याच तेलामध्ये मी थोडा फ्लॉवर आहे ना मोठ्या आचेवरती परतवून घेतला, जेणेकरून त्याला असे हलकेसे शेकल्याचे डाग येतील आणि छान फ्रायसुद्धा होईल. अशा पद्धतीने मोठ्या गॅसवरती परतवून घेतलेला आहे हा फ्लॉवर. तर हा फ्लॉवर पहिले व्यवस्थित निवडून घेतला आहे. गरम पाण्यामध्ये एक 5 ते 7 मिनटं बाजूला बुडवून ठेवला, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये काही कीड किंवा कीटकनाशक वगैरे असेल तर ते निघून जाईल. आणि व्यवस्थित पाणी नितरल्यानंतर तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता इथे मसालासुद्धा तयार आहे आणि काजू आणि फ्लॉवर दोन्हीसुद्धा छान फ्राय करून झालेला आहे. तर आता आपण ते ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि चवीनुसार थोडंसं त्यामध्ये मीठ ॲडजस्ट करायचं आणि तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार आणि ही भाजी शिजेल या पद्धतीने गरम पाणी यामध्ये टाकायचे. तर बघा यामध्ये मी काजू थोडे बाजूला काढून ठेवलेत सजावटीसाठी आणि बाकी काजू भाजीमध्ये टाकलेले आहेत. तर आता इथं पाणी टाकायचं आणि छान झाकण थोडं अर्धवट ठेवून आपण हे शिजू देणार आहोत. तर चवीनुसार इथे मीठ टाकलेलं आहे. कसुरी मेथी असेल तर व्यवस्थित ती भाजून घ्यायची, थोडीशी गरम करून घ्यायची आणि हाताने कुस्करून भाजीमध्ये टाकायची. माझ्याकडे इथे अवेलेबल नव्हती म्हणून मी ती स्किप केलेली आहे. आणि पूर्ण भाजी शिजत आल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून भाजी फिनिश करणार आहोत, म्हणजे रेसिपी फिनिश करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी आता भाजीमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि झाकण अर्धवट झाकण ठेवून छान अशी भाजी पूर्ण शिजेपर्यंत म्हणजे फ्लॉवर व्यवस्थित शिजेपर्यंत भाजी व्यवस्थित होऊ देणार आहे. साधारण 10 ते 15 मिनिटांनी आपण भाजी चेक करून बघायची फ्लॉवर व्यवस्थित शिजलेली आहे की नाही. अजून साधारण 5 मिनटं लागतील. 5 मिनटानंतर मी ही गॅस बंद करणार आहे. तर बघा हळूहळू जशी जशी भाजी उकळत जाते, शिजत जाते त्या पद्धतीने त्याला असं छान तरी सुटत जाते आणि कलरही त्याचा डेन्स होत असतो. तर तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता.
तर मंडळी भाजी व्यवस्थित आता शिजून आलेली आहे. फ्लॉवर आणि काजूची मिक्स भाजी तयार आहे. अगदी हॉटेलसारखी त्याची चव असणार आहे. तर त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आणि आपली भाजी तयार आहे. तर ही रेसिपी कशी वाटली आता नक्की कमेंट करा आणि रेसिपी ट्राय नक्की करून बघा मंडळी, खूप छान टेस्ट लागते. तर आता आपण पुढची रेसिपी बघूया. तर पुढची रेसिपी सर्वांना माहितीच आहे. अगदी आपण पिवळी बटाट्याची भाजी अगदी रोज म्हणजे डेली आपण रोज तर नाही करत, पण सणवाराला किंवा आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तरी नक्कीच होते आपल्या घरामध्ये. तर चला आपण आता त्याचीसुद्धा रेसिपी बघूयात. तर बघा अशा पद्धतीने आपण हे काजू आणि फ्लॉवरचा भाजी बनवलेली आहे, त्याचे थोडक्यात मी फोटो टाकलेले आहेत. तर चला आता आपण झटपट तिसरी रेसिपी बघूयात. तर एका कढईमध्ये तेल गरम केले आणि जिरं मोहरी टाकलेली आहे, पाव पाव चमचा, थोडंसं हिंग टाकायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि कांदा बारीक चिरलेला आहे तो टाकायचा. तर कांदा जास्त टाकला तर भाजी गोडचट होते, म्हणून इथे आपल्या लिमिटमध्ये कांदा वापरायचा आहे. तर कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची 4 ते 5 आणि थोडंसं अद्रक घ्यायचं आणि ते ठेचून घ्यायचं, जाड मोठं असं ठेचून घ्यायचं आणि कांद्यासोबत ते सुद्धा ठेचा छान परतवून घ्यायचा. थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि ही फोडणी छान तयार झाल्यानंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे टाकायचे. तर साधारण मी ते 4 ते 5 बटाटे उकडून घेतले, मीडियम साईजचे बटाटे आहेत ते उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि भाजीमध्ये मिक्स करायचं. तर त्यामध्ये पाव चमचा हळदसुद्धा टाकायची फोडणीमध्ये, म्हणजे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच आपण बटाटा टाकायचा आहे. बटाटा टाकल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि छान भाजी एकत्र करून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा भाजी मिक्स करायची. 2 ते 5 मिनटं छान वाफवून घ्यायची मंद गॅसवरती आणि बटाट्याची पिवळी भाजी अगदी तयार आहे आपल्या पुरीबरोबर खायला. तर आजची रेसिपी सोपी सिंपल आहे पण तितक्याच चविष्ट आहे. तर तुम्ही या सर्व रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली आता नक्की कमेंट करा. मी वाट बघत आहे तुमच्या कमेंटची. तर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुम्ही शेअर नक्की करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सर्कलमध्ये. अगदी लिंक शेअर करणं अगदी सोपं आहे, तर तुम्ही नक्की शेअर करा. आणि नवीन असणार चॅनलवरती तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील.
तर भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.